नमस्कार, प्रणाम, मी शेळीवाला. काल माझा बचपनचा मित्र मिळाला होता आणि मला विचारला, काय मित्रा, तुझी जिंदगानी कशी चालाली आहे? तर मी म्हणलं, माझी जिंदगानी तर ठीकठाक आहे, चलाले आता त्या नियमानं. मी त्याला सांगलं, बस मी सकाळी उठतो आणि शेळ्याचं झाडून काढतो, शेळ्याचं शेण भरतो, तोपर्यंत मला का आवाज येतो. तर त्या मित्रानं म्हणला, कशाचा आवाज? माझी बायको आतरणातून म्हणते, चाय झाला का नाही? बस एवढं म्हणते. मग मी पळत येतो, चाय करतो, बस मी तिला एक कप देतो आणि मी एक कप पितो. बस तिनं खुश आणि मी खुश. तसाच एक दिवशी मी माझ्या मामाच्या गावला जाऊ लागलो आणि मामाच्या गावला जाता जाता एक रस्त्यामध्ये गाव होते. त्या गावामध्ये मी चाय पिण्यासाठी थांबलो आणि चाय पेता पेता माझी नजर थोडी दूर गेली आणि मला तिथं एक पती पत्नी दिसले आणि पती त्या पत्नीला हॉस्पिटलला घेऊन जात होता, कारण की त्याची पत्नी गरोदर होती. तितक्यात एक माणूस येतो आणि तो माणूस ह्या पतीला म्हणतो, हे बायको तुझी आहे का? ते पती रागात बघतो आणि रागातून बोलतो, नाही नाही, हे बायको तर माझी नाही, हे बायको तर तुझी आहे. मग त्या पत्नीला घेतो आणि अजून दवाखान्याला निघतो. थोडं समोर गेल्याच्या नंतर अजून एक त्याला माणूस भेटतो आणि तो माणूस म्हणतो त्या पतीला, ही बायको तुझी गरोदर आहे का? तेव्हा तो पती त्या माणसाला म्हणतो, नाही नाही, ही बायको माझी गरोदर नाही, ह्या बायकोनं तर फुटबॉल गिळलेला आहे. मग मी तिथून निघालो आणि माझ्या मामाच्या गावी गेलो. माझ्या मामाच्या गावी जायला मला 10 वाजले होते. मामाच्या गावी जाऊन मी जेवण केलं आणि थोडं बाहेर रोडला आलं. रोडला आल्यानंतर एक दारू पिणारा माणूस त्या रोडनं जात होता. त्या दारू पिणाऱ्या माणसाला एक दुसरा माणूस भेटला आणि तो माणूस त्या दारू पिणाऱ्या माणसाला म्हणतो, अरे एवढ्या रात्री तू कुठं जात आहेस? ते दारू पिणारा माणूस म्हणतो, अरे मी तर प्रवचन ऐकायला जात आहो. ते माणूस दारू पिणाऱ्या माणसाला म्हणतो, अरे एवढ्या रात्री तुला प्रवचन कोण देत आहे?
ते दारू पिणारा माणूस म्हणतो, अरे मला दुसरं कोणी प्रवचन देत नाही, माझी बायकोच मला प्रवचन देते. मग दुसऱ्या दिवशी परत मी माझ्या गावाकडे निघालो. थोडं दूर आल्यावर तिथे एक मला मंदिर दिसलं आणि त्या मंदिरपाशी एक होता साधू बाबा. त्या साधू बाबापाशी एक माणूस आला आणि तो माणूस त्या साधू बाबाला म्हणतो, आणि बाबा बाबा मी पापी आहे, मला दंड द्या, मला बर्बाद करा, माझ्या मागं भूत सोडा. तो साधू बाबा त्या माणसाला म्हणतो, अरे गाढवा नीट सांग, तुला तर बायको पाहिजे ना? तेव्हा ती माणूस म्हणतो, हा बाबा मला बायकोच पाहिजे. मग मी तिथून घरी निघालो आणि मी घरी आलो. मग दुसऱ्या दिवशी माझ्या बचपनचा मित्र मला पुन्हा भेटला आणि मी त्याला विचारलं, अरे मित्रा तुझं पण लग्न झालंय, तुझी जिंदगानी कशी चालली? तो मित्र मला म्हणतो, अरे माझी जिंदगानी काय सांगू तुला, मी तर सकाळी उठतो आणि कामाला जातो आणि परत कामावून येतो. जेव्हा मी लवकर घरी आलं तर बायको थंड आणि गरम जेवण भेटतो. जर मी कामावून उशिरा आलो तर थंड जेवण गरम बायको भेटते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. आणि जर व्हिडिओ चांगला असेल तर आपल्या मित्रांना पण शेअर करा. जगाला हसवण्यासाठी काही पण बोलावं लागतं. जर म्हणजे काही गोष्टी चुकीच्या गेल्या असेल तर मला तुमचा लहान भाऊ, तुमचा लेक म्हणून मला माफ करा. आणि चॅनलवर जर नवे असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच तुम्हाला कॉमेडीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एक कॉमेडीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.